नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी 7 ते 8 दिवस टिकणारं कारलं कसं बनवायचं याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कारलं बनवण्यासाठी इथं मी मोठ्या आकाराची 4 कारली घेतलेली आहेत व ही कारली कोवळी आहेत. आपल्याला कोवळीच कारली घ्यायची आहेत व याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता यानंतर यामध्ये जर बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत. याच्या तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही फोडी करून घेऊ शकता. फक्त फोडी करताना खूप जाड ठेवायच्या नाहीत, नाहीतर कारलं व्यवस्थित शिजलं जात नाही. आपल्याला हे कारलं सुक्कं बनवायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी सगळं कारलं चिरून घेणार आहे. आता हे कारलं आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये घालायचं आहे व 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवायचं आहे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये भिजवून ठेवल्यानंतर हे आपल्याला 4 ते 5 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. यामुळे कारल्याचा कडूपणा थोडासा कमी होतो. आता यामध्ये टाकण्यासाठी मी इथं एक मोठा लिंबू घेतलेला आहे व 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत व 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या मध्यम तिखट आहेत. आता ह्या लांब आहेत त्यामुळे मी याचे काप करून घेणार आहे मधून. तुमच्या मिरच्या जर लांबट नसतील तर एक मिरचीला एक चीर देऊन घ्यायची आहे. मोठा मोठा लसूण कट करून घ्यायचा आहे व लिंबू पहा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये मी 2.5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत झाल्याच्या नंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरं घालायचं आहे. या भाजीसाठी तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे. आपण चिरून घेतलेलं मिरच्या, लिंबू आणि लसूण यामध्ये घालायचं आहे व याला 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. खूप जास्त परतायचं नाही. गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवायची आहे. आता यानंतर यामध्ये चवीनुसार हिंग टाकायचा आहे. हिंग खूप जास्त टाकायचा नाही. आता हे परतून झाल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. 1.5 चमचा मीठ घातलेला आहे मी इथे. तुम्ही या रेसिपीमध्ये लसूण मिरची तुम्हाला हवं तेवढं कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी हळद घातलेली आहे. हळद मी 1 चमचा घातलेली आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली कारली यामध्ये घातलेली आहेत व यामध्ये मी 3.5 चमचे गूळ घातलेला आहे. याऐवजी तुम्ही साखर देखील घालू शकता. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. गूळ घातल्यामुळे कारल्याला छान चव येते, आंबट, गोड, कडू. आता हे चांगलं परतून घेतल्यानंतर याला पाणी सुटलं आहे, यावरतीच आपल्याला हे कारलं छान शिजून घ्यायचं आहे. आता इथं मी झाकण ठेवते आहे.
आता 1.5 ते 2 मिनिटाच्या वाफेनंतर कारलं छान हलवून घ्यायचं आहे. यामध्ये मला गूळ थोडासा कमी वाटला, त्यामुळे मी यामध्ये परत 1 चमचा गूळ वाढवला आहे. आता याला परत झाकून ठेवून 2.5 ते 3 मिनिटं शिजून घ्यायचं आहे. तुम्ही किती जाड किती पातळ फोडी करता त्यावरती कारलं शिजण्यासाठी वेळ लागेल. आता याला छान परतून घेऊया. यामध्ये तेल जास्त टाकल्यामुळे कारलं टिकण्यासाठी मदत होते खूप दिवस. आता याला छान परतून घेतलं. पहा इथे आपलं कारलं शिजलं आहे. हे कारलं शिजण्यासाठी मला एकूण 9 ते 10 मिनिटं लागली. आता याला छान परतून घ्यायचं आहे. कारल्यामध्ये पाणी राहता कामा नये. पहा छान तयार झालं इथं आपलं कारलं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.